मोठ्या मित्रांनो, हो मस्त.
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हाळामध्ये आलो आहे आणि आज व्हाळामध्ये आपण खेकडे पकडणार आहोत. त्यासाठी आपण ही गावठी एक पिंजरा बनवला आहे बरणीच्या सहाय्याने, त्याच्याने आपण खेकडे पकडणार. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि पर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण बाटलीचा ट्रॅप बनवला आहे त्यामध्ये बरणीचा, आणि त्यामध्ये आपण कोंबडीची मुंडी आणि पाय लावलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये चिंबू म्हणजे त्याच्यामध्ये खेकडा शिरेल आणि या ट्रॅपमध्ये बंद होईल. बघू अशा प्रकारे बनवला आहे गावठी पिंजरा आहे. आणि इथे पण एक आहे बघू शकता आपल्याकडे, इथे पण दोन आपल्याला हे केलेले आहेत खेकडे जाण्यासाठी. आणि याच्यामध्ये पण आपण टाकलेले आहे कोंबडीचा मुंडी वगैरे. चला
मित्रांनो, हा मोठावाला ट्रॅप आपण इकडे लावतोय, बघू शकता हा वाला. मोठावाला ट्रॅप आपण इथे लावतोय. इथे एक अजून एक ट्रॅप बांधलेला मित्रांनो आपण. बघा मित्रांनो, आपण एक मोठा ट्रॅप काढलेला आहे आपला, त्याच्यात खेकडे आहेत,
दोन ट्रॅप दोन आहेत,
दोन खेकडे भेटलेले आहेत मित्रांनो आपल्याला त्याच्यात. मस्त असे खेकडे भेटलेले आहेत. हे बघा, खेकडे भेटलेले आहेत त्याच्यात. हा ट्रॅप आपला सक्सेसफुल झालेला आहे. दोन असे छान खेकडे भेटलेले आपल्या त्याच्यात, मस्त दोन खेकडे भेटले मित्रांनो. हे बघा, मोठा खेकडा याच्यात मित्रांनो. हा ट्रॅप आपला सक्सेसफुल झालेला आहे. आपल्याला आता पुढचा अजून एक ट्रॅप बघायचा, बघूया पुढे आपल्याला खेकडे भेटतायत का. ह्या ट्रॅप मध्ये तर भेटला. चुकीच्या रस्त्याने चाललोय मित्रांनो. अजून एक खेकडा भेटलेला आपल्याला, मीडियम साईज आहे. आपण या डब्यात त्याला टाकणार आहोत.
आहेत मित्रांनो, याच्यामध्ये आहे असं होतं. ओ my God, मोठे भेटलेले आपल्याला याच्यामध्ये मित्रांनो. या तुम्हाला दाखवतो, आपला दुसरा ट्रॅप पण सक्सेसफुल झालेला आहे. त्यामध्ये मासे पण आहेत आणि मोठा भेटलाय आपल्याला.
मस्त अशी साईज भेटलेली मित्रांनो या ट्रॅपमध्ये आणि मोठा खेकडा हा, मस्त. मनीष काढतोय त्याला. ही बघा कसली साईज आहे, एक नंबर मस्त साईज आहे मित्रांनो.
कसला बराबर
मस्त, खूप मोठा आहे मित्रांनो.
खूपच मोठा भेटलाय, खूपच मोठा आहे.
हो मस्त. हो, मनीषने पकडलाय. हा मस्त आहे. हो एकच नांग आहे त्याला.
एकच तांगडा त्याला बघू शकतो.